गेल्या काही वर्षापासून राज्यातील अशिक्षित, भूमिहीन, अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या मुलांच्या लग्नाचा प्रश्न बिकट झाला आहे. शेतकरी, शेतमजुरांच्या मुलांना लग्नासाठी मुली मिळत नाहीयेत. त्यामुळे यासाठी आता सरकारनेच पुढाकार घेऊन अशा तरुणांसोबत लग्न करणाऱ्यांना अकरा लाख रुपयाचे शासकीय अनुदान देण्यात यावे, अशी मागणी राज्याचे माजी मंत्री सुबोध सावजी यांनी महामहिम राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व इतर मंत्र्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
आज मी हे निवेदन महाराष्ट्राचे राज्यपाल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन्ही उपमुख्यमंत्री व महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री यांना दिलेले आहे. विषय असा आहे, महाराष्ट्र राज्यात अशिक्षित, भूमिहीन, अत्यल्पभूधारक शेतकरी तरुणांसोबत लग्न करणाऱ्यास लग्नात अकरा लाख रुपये शासकीय निधी सप्रेम भेट योजना सुरू करण्याबाबत. महाराष्ट्रामध्ये अशिक्षित, अत्यल्प भूधारक व सुशिक्षित बेरोजगार अशा तरुणांचा लग्नाचा अति बिकट प्रसंग निर्माण झालेला आहे. गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून हा प्रश्न राज्यात भेडसावत आहे. या प्रश्नाकडे लक्ष देण्याकरता पश्चिम महाराष्ट्रात अनेक नवरदेवांनी सामूहिक प्रदर्शन सुद्धा केलेले आहे, परंतु याकडे शासनाने लक्ष दिले नाही. माझी मागणी आहे की हा अकरा लाख रुपयाचा निधी लग्नात द्यावा आणि या निधीचा जर दुरुपयोग केला तर ज्यांनी शासनाला फसवलं त्याच्यावर एफ आय आर दाखल करून त्याला कडक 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 शिक्षा व्हावी असा नियम पारित करावा. आणि लग्न न होत नसल्यामुळे जन्मदर हा खूप कमी होऊन राहिलेला आहे. काही दिवसांनंतर तर शाळेत मुलंच मिळणार नाही आणि लग्न झाले नाही तर तरुणांचे विचार नक्षलवादी विचाराकडे झुकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून माझी मागणी आहे की जसं आपण लाखो करोड रुपये रस्त्यावर खर्च करून राहिलो, लाखो करोड रुपये उड्डाण पुलावर खर्च करून राहिलो, त्याचप्रमाणे जन्मदर वाढविणे मार्ग याकरिता हा निधी खर्च करावा हीच एक अपेक्षा आहे. आणि राज्यामध्ये जर हे घडलं नाही तर बिकट परिस्थिती होईल. याकरता शासनाने लागल्यास उच्च समिती निर्माण करावी, दोन तीन महिन्यात अभ्यास करावा आणि यावर उपाययोजना करावी हीच अपेक्षा.